नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात DMER under ही पदभरती राबविण्यात येत आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या अधीनस्थ असलेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या आरोग्य विद्यालयातील जे काही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे, GMC विद्यालय आहे, त्या अंडर गट ड स्वरूपाची वर्ग 4 संवर्गाच्या पदाची या ठिकाणी रिक्वायरमेंट संदर्भाची ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झालेली आहे दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहे, तसेच त्या पदांकरिता काय आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल, एकंदरीत दिली जाणारी वेतन श्रेणी किती असेल आणि एकूण रिक्त जागा किती भरण्यात येत आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओके, सो वर्ग 4 गट ड स्वरूपाची ही पदे असल्यामुळे जास्त एज्युकेशन तुम्हाला रिक्वायर्ड नसणार आहे. तुमची 10वी जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज दाखल करू शकता आणि त्या रिलेटेड जर तुम्ही त्या पदा रिलेटेड जर एखादा आरोग्य खात्यातील कोर्स वगैरे केले असेल तर तुम्हाला ही संधी असणार आहे अर्ज दाखल करण्याकरिता. एकच एक्झाम असेल आणि तुमचं थेट सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. IBPS कंपनीमार्फत ही एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे. CBT exam असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. ठीक आहे, तर या संदर्भाचे अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला एक वेबसाईटची लिंक देखील देण्यात आलेली आहे. अर्थात www.gmcmiraj.edu.in या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला डिटेलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट देखील पाहावयास भेटणार आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर पहा, कोणते पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. प्रथम संस्थेचे नाव पहा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, अर्थात GMC Miraj. Okay, so यामध्ये शिपाई हे पद आहे, शवविच्छेदन परिचर हे पद आहे, शवविच्छेदन कक्ष परिचर हे पद आहे, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, वसतिगृह सेवक, सुरक्षा रक्षक आणि अंधारखोली परिचर हे पद या ठिकाणी कुठे भरण्यात येणार आहे? तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज याच्या अंडरखाली ही पदे भरण्यात येणार आहे. आणि जी वेतन श्रेणी असेल ते S1नुसार असणार आहे. 15,000 ते 47,600 एवढी वेतन श्रेणी या पदांसाठी तुम्हाला दिली जाणार आहे. एकूण 47 जागा या एकत्रित जर आपण पाहिलं तर 47 जागा भरण्यात येत आहे. शिपाई हे पद, त्यासाठी 6 जागा, शवविच्छेदन परिचरसाठी 4 जागा, शवविच्छेदन कक्ष परिचरसाठी 6 जागा, प्रयोगशाळा परिचरच्या 5 जागा, प्रयोगशाळा सेवकच्या 2 जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी 3 जागा, तर वसतिगृह सेवकसाठी 11 जागा आणि सुरक्षा रक्षकच्या 7 जागा, सुरक्षा <clears throat> रक्षक आणि अंधारखोली परिचर 3 जागा. ओके, सो अशा पद्धतीने 47 जागा भरण्यात येत आहे. नंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज या संस्थेमध्ये जर आपण पाहिलं तर बाह्य स्रोताद्वारे देखील या ठिकाणी पदभरती केली जात आहे. त्यामध्ये शिपाई हे पद आहे, कक्षसेवक, रुग्णसेवक, औषध वितरक सेवक, बाह्य रुग्णसेवक, अपघात विभाग सेवक, शस्त्रक्रिया परिचर, अंधारखोली परिचर, क्ष किरण परिचर, रक्तपेढी परिचर आहे, रुग्ण पटवाहक आहे, स्वयंपाकी, ओके, सहाय्यक स्वयंपाकी हे पद आहे, माळी, धोबी, न्हावी, प्रयोगशाळा परिचर, नंतर स्वयंपाकी हे पद आहे. असे टोटल 80 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. नंतर पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली याच्या अंडर देखील गट ड स्वरूपाची पदे भरण्यात येत आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर टोटल जर संख्या जर आपण या ठिकाणी वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाअंतर्गत पाहिलं तर 128 जागा भरण्यात येत आहे. ओके, सो तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता देखील या ठिकाणी मुदत देण्यात आलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध होण्याचा दिनांक जो आहे तो 22 ऑगस्ट 2025 असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक जो आहे तो 14/9/2025 असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 4/10/2025 असणार आहे. ही जी काही ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झालेली आहे ती शॉर्ट ॲडव्हर्टाइजमेंट आहे. आता तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठी पहा, 14/9/2025ला तुम्ही अर्ज दाखल करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज शुल्क जे भरायचं आहे त्याचे दिनांक जे आहे 4/10/2025 असणार आहे आणि ही शेवटची देखील तारीख असणार आहे. ओके, आणि परीक्षेचा जो काही प्रवेशपत्र असेल किंवा परीक्षेसंदर्भातचं जे काही शेड्यूल आहे ते परीक्षेच्या अगोदर तुम्हाला 10 दिवस यथावकाश कळवण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते आलेली आहे आरोग्य खात्यातील पदभरती संदर्भात. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बऱ्याचशा GMC under या ठिकाणी ग्रुप डी पदासाठी पदभरती राबविण्यात येत आहे. DMER under ही पदे आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंतर्गत ही पदे भरण्यात येत आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि हो, जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.